चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीत भाजपला महत्त्वाचे यश मिळाले आहे. नगीनाबाग प्रभाग क्रमांक 9 मधून भाजपचे दोन दिग्गज नेते विजयी झाले असून, या विजयामुळे शहरातील भाजपची ताकद अधिक भक्कम झाली आहे. माजी उपमहापौर तथा माजी स्थायी समिती अध्यक्ष राहुल पावडे आणि मावळत्या मनपातील नगरसेविका सविता कांबळे यांनी आपले वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. शहर मनपा निवडणुकीत नगीनाबाग प्रभाग 9 हा भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रभाग मानला जात होता. या प्रभागातून भाजपचे माजी उपमहापौर व माजी स्थायी समिती अध्यक्ष राहुल पावडे यांनी विजय मिळवला आहे. पावडे हे भाजपचे खंदे नेते असून राज्याचे ज्येष्ठ नेते आमदार सुधीर मुनगंटीवार यांचे निकटवर्तीय समर्थक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या विजयामुळे प्रभागात भाजपच्या संघटनात्मक ताकदीवर शिक्कामोर्तब झाले आहे. त्याचप्रमाणे मावळत्या मनपातील भाजपच्या नगरसेविका सविता कांबळे यांनीही आपला विजय कायम ठेवला आहे. सविता कांबळे या देखील आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या समर्थक मानल्या जातात. स्थानिक पातळीवर विकास कामे, नागरिकांशी सातत्याने संपर्क आणि पक्षनिष्ठा याचा लाभ त्यांना या निवडणुकीत झाल्याचे बोलले जात आहे. या दुहेरी विजयामुळे नगीनाबाग प्रभागात भाजपचे वर्चस्व अधिक बळकट झाले असून आगामी काळात मनपातील सत्ता स्थापनेच्या दृष्टीने भाजपला हा विजय महत्त्वाचा ठरणार आहे. भाजप कार्यकर्त्यांनी या विजयानंतर प्रभागात जल्लोष साजरा केला.
प्रभागातील आम्हा दोनही उमेदवारांना मतदार बंधू भगिनींनी मतरूपी आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी मतदार बंधू भगिनीचा ऋणी आहे आणि ज्या विश्वासाने त्यांनी आम्हाला निवडून दिलं त्या विश्वासाची पूर्तता करण्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या सेवेत कटिबद्ध राहू, एवढंच या विजयाच्या निमित्ताने संकल्प आम्ही करणार आहोत. आमचे आदरणीय नेते सुधीरभाऊ मुनगंटीवारजी यांच्या नेतृत्वात, मार्गदर्शनात, आदरणीय किशोरभाऊ, आदरणीय हंसराज भैयाजी यांच्या मार्गदर्शनात सातत्याने जे काही जनतेची सेवा, या शहरातील सर्वांगीण विकास आणि प्रभागाचा सर्व सुंदर विकास करण्याचा संकल्प घेऊन आम्ही निश्चितपणे या विजयाच्या निमित्ताने काम करू. हे खरं आहे की आम्ही दोन उमेदवार जरी निवडून गेलो असलो तरी मात्र आमचे दोन उमेदवार या ठिकाणावरून काही कारणास्तव पराभूत झाले. त्यामुळे चारही उमेदवार जर आम्ही आलो असतो तर नक्कीच पुन्हा स्पीडने गाडी वेगाने गेली असती. परंतु जनता जनार्दनचा जो विश्वास आहे, जे त्यांनी ठेवला, ते आम्हाला मान्य आहे आणि निश्चितपणे जनतेची सेवा करण्यात आम्ही कुठेच कमी पडणार नाही, असं या विजयाच्या निमित्ताने आज दिलेल्या आशीर्वादाच्या, मतदार बंधू भगिनीच्या आशीर्वादाच्या निमित्ताने मी आणि सौ सविताताई कांबळे हे निश्चितपणे आम्ही कार्य करू आणि कोणत्याही कामात कमी नाही पडू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।